नमस्कार, शिवस्वी इन्फॉर्मेशन यूट्यूब चॅनलमध्ये आपलं परत एकदा स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत फळबाग योजना म्हणजेच भाऊसाहेब फुंडकर फळबाग योजना ही Maharashtra शासनानं चालू केलेली आहे. या संदर्भात आपल्याला पूर्ण माहिती मिळणार आहे. ह्यात शंभर टक्के अनुदान मिळणार मिळणार आहे शेतकऱ्यांना फळबाग लागवड करण्यासाठी. पण ज्या व्यक्तींना रा आपलं राष्ट्रीय रोजगार हमी योजनेतनं लाभ भेटला नाही अशाच लोकांना ह्यामध्ये मिळणार आहे. या संदर्भातले पाहायचं आहे. तर सर्वात प्रथम आपल्याला गुगलवरती यायचं आहे, महा डी बी टी फार्मर असं टाईप करायचं आहे. असं टाईप केल्यानंतर तुम्हाला इथे एक लिंक भेटणार आहे, फार्मर्स नेम महा डी बी टी म्हणून इथे याच्यावर क्लिक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. तसेच तुम्ही अर्जदार लॉग इनवरती यायचं आहे. इथं आल्यानंतर इथं आपल्याला काही महत्त्वाच्या सूचना मिळणार आहेत, त्या तुम्ही सूचना वाचून घ्या. ह्या ज्या आहेत गट शेती जे करतात त्यांच्यासाठी ह्या सूचना आहेत, तरी तुम्ही वाचू शकता. त्यानंतर आपल्याला जो युजर I D आहे, शेतकरी I D क्रमांक लागतो, जो की फार्मर I D म्हणून दिला जात आहे आता सध्या, ज्याला कोणाला माहीत नसेल तो तुम्ही इथं तुम आपला फार्मर I डीवरती क्लिक करायचं आहे. इथं फार्मर I डीसाठी आपला आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर इथं आपल्याला गेट ओ टी पी म्हणजे आपला जो आधार लिंक जो मोबाईल नंबर आहे त्याच्यावरती एक ओ टी पी जाणार आहे, तो ओ टी पी टाकायचा आहे. ओ टी पी व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. ओ टी पी व्हेरीफाय झाल्यानंतर आपल्याला एक जो नंबर येणार आहे फार्मर I डीचा नंबर तो इथं दिसणार आहे, तो इथं आपण टाकून घ्यायचा, ॲटोमॅटिक येईल तो. त्यानंतर एक आपल्याला परत एकदा ओ टी पी जनरेट करायचा आहे. परत एकदा आपल्याला आपल्या रजिस्टर मोबाईल नंबरवरती एक ओ टी पी पाठवणार आहेत. मोबाईल नंबरवरती गेल्यानंतर आपल्याला तो ओ टी पी परत एकदा इथं टाकून घ्यायचा आहे. ओ टी पीची पडताळणी करायची आहे. त्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने एक होमपेज ओपन होणार, इन्फॉर्मेशन ओपन होणार आहे. इथं तुम्ही आपली पूर्ण प्रोफाईल बघून घ्यायचे आणि जतन करून ठेवायचे शंभर टक्के झाल्यानंतर. तर इथं तुम्ही खाली स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला ते विविध योजना आहेत त्याच्या आपल्याला फलोत्पादनमध्ये जायचं आहे. फलोत्पादनमध्ये तुम्हाला भाऊसाहेब फुंडकर हिची जी आहे दोन नंबरला, तिथं तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्हाला या योजनेसंदर्भात जी काही माहिती आहे ती इथं तुम्ही बघू शकता. ज्या व्यक्तींना रोजगार हमीमध्ये भेटलेलं नाही आहे अनुदान किंवा जे पात्र झाले नाहीत अशा लोकांसाठी ही योजना आहे. याचं अनुदान कसं भेटणं, हे कुठल्या पिकाला किती अनुदान आहे त्याची म्हणजे त्या त्याच्यावरती तुम्हाला म्हणजे तुम्ही त्या झाडाचं जे अंतर आहे त्याच्यावरती त्याचं अंतर नाही. उदाहरणार्थ आंब्याचं दहा बाय दहा पण आहे आणि पाच बाय पाच पण आहे. हे तुम्हाला शंभर टक्के अनुदान भेटणार आहे. याचं प्रथम वर्षाला तुम्हाला याचं अनुदान हे पन्नास टक्के भेटणार आहे. द्वितीय वर्षाला तीस टक्के आणि प नंतर वीस टक्के. याची पात्रता इथं तुम्ही बघू शकता. इथं मी मगा म्हणल्यासारखंच. तसेच अल्पभू भूधारकांना, महिला शेतकऱ्यांना प्राधान्य देण्यात दे देण्यात येणार आहे. त्याच्यासाठी सात बारा आठ हमीपत्र, संयुक्त असेल तर सहमतीपत्र आणि तुमचं जातीचं अनुसूचित जाती समर्थन तर ते तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट लागणार आहे. इथं आल्यानंतर बाबीवरती लॉग इन करून घ्या, क्लिक करा. इथं आपल्याला आपला पूर्ण उतारा नंबर, फार्मर I D दिसणार आहे. आपला गट नंबर सिलेक्ट करून घ्या. तर तिथं आपण बघू शकता प्रथम घटक. त्याच्यानंतर इथं आपण फळ उत्पादनावरती जायचं आहे. बाबीवरती बाबीवरती गेल्यानंतर तुम्हाला इथं दिसून येईल कांदा चाळचं पण आहे ह्याच्यातच. तुम्ही इथेहीच इथूनच अप्लाय करू शकता, परंतु आपण फळबागचं बघत आहेत. तर इथं फल उत्पादनावरती क्लिक करून घ्यायचं आहे आपल्याला. बाग आणि फळे, बाबी निवडावरती जायचं आहे. फळ पीक करा. अजून इतर तुम्ही इथं बघू शकता, पण आज आपण फळबागाचं बघत आहे. फळपिकेवरती जायचं आहे. त्यानंतर इथं भाऊसाहेब फुडकर दोन नंबरचा ऑप्शन आहे, त्याला क्लिक करून घ्यायचं आहे. इथं आपलं पीक जे काय तुम्ही म्हणजे ज्याची बाग करणार आहेत ते निवडून घ्या. उदाहरणार्थ आंबा, लागवडीचा प्रकार वगैरे दिसणार आहे. इथं तुम्ही किती अंतर ठेवणार आहे, दहा बाय दहा, पाच बाय पाच, दहा बाय दहा असेल तर इथं तुम्हाला किती करणार आहे तुम्ही हेक्टर क्षेत्र इथं द्यायचं आहे आपल्याला. त्याच्या पुढं जर गुंठा असेल तर एक हेक्टरवर तुमचं गुंठा असेल तर तुम्ही देऊ शकता. जतन करून घ्यायचं आहे. केल्यानंतर इथं आपल्याला आपला जर तुम्हाला अजून दुसरं काही भरायचं असेल कांदा चाळ वगैरे तर तुम्ही ते येस करा किंवा नो करून बाहेर पडा. इथं बाहेर आल्यानंतर इथं आपल्याला अर्ज सादर करा हा जो ऑप्शन आहे इथं यायचा आहे. आपण तो एक बेसिक अर्ज तयार केलेला आहे. इथं आपल्याला अर्ज सादर करायचा आहे. तर काही सूचना असतात त्या तुम्ही वाचून घ्या आणि ओके करा. तर पहावरती बघू शकता इथं आपण केलेलं आहे. तर इथं वरील संमती द्यायची आहे आपण, अटी शर्ती मान्य आहेत, क्लिक करून अर्ज सादर करावरती ह्या पर्यायावरती क्लिक करायचा. आपण पहिल्यांदा पेमेंट केलेलं आहे म्हणून तो पेमेंट आपलं गेलेला आहे. तसंच तुम्ही इथं अर्ज केलेल्या बाबी पाहू शकता, आपण किती अर्ज केलेले आहेत काय आहे तिची पूर्ण माहिती मिळणार आहे. जर तुम्ही अर्ज डिलीट केला तर सगळे डिलीट होतात, त्यामुळे डिलीट करू नका, तुम्ही विचार करूनच भरावे. तर नो करून घ्या. इथं तुम्ही बघू शकता, तुम्ही एक डिलीट करायला गेलात तर सगळे डिलीट होणार आहेत, त्यामुळे तसं डिलीट करू नका. जय हिंद, जय Maharashtra.